धनंजय मुंडे म्हणतायत कि माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन शिकवा मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते मला जो धडा शिकवायचा शिकवा जो जे करायचं करा असे मी मत बघू आपण सगळ्यां विरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी ताकद ठेवते एक्झॅक्टली आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माहिती नव्हतं सीआयडी ने त्यांना सांगितलं नसेल की सगळे व्हिडिओ आहेत असे सगळे फोटो आहेत सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा घ्यायला तरी त्या कराडचा सीसीटीव्ही बंद होता जेल बदला तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती काय समजता तुम्ही सामान्य माणसानं समजता काय हे शासन काय समजतं आम्हाला आम्ही भिकारी आहोत थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार किती आहे तो राग येतोय मला सगळ्यांचा दुसरा दिवस आहेको राजीनाम्यावर प्रश्न मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या फेकून द्या त्याला बस धन्यवाद शेवटचा प्रश्न आज जरी त्यांनी राजीनामा नाही दिला अंजली दमानिया यांचा पुढील असेल मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत उद्या सकाळी जर आज यांचा आता राजीनामा नाही बडतर्फ केलं गेलं नाही ना पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले जे जरांगे पाटील अमुक तमूक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं यांचं अधिवेशन बंद पाडायचं आपण बंद पाडायचं बास झालं ही लोकशाही नाही लोकशाही लोकांची असते लोकांसाठी असते ही लोकशाही म्हणताच येत नाही ही राजशाही आहे आणि ही राजशाही बंद पाडायची आपण मी आव्हान करेन की उद्या सकाळपर्यंत म्हणजे आज जर याचा बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची मोठे केले मोठे दिले आणि दिले सगळ्यांना देऊन झाले डीजी एडीजी सीएम डीसीएम लोकायुक्तांना लिहिलं ईसीआय ला लिहिलं सीजे न लिहिलं आणि काय करणार काय करणार तरी त्यांना काही फरक पडत नाही घोटाळे काढले चौकशीचे आदेश नाही कारण काही सगळ्यांना पैसे खायचे आहेत हा खातोय थोडे मग ते थोडेच पैसे आहेत मी थोडे जास्त खाईन हे जे सगळं चाललंय ना आता सामान्य माणसांनी करायचं काय कष्ट करतो आपण सगळेजण कष्ट करतो कष्ट करून पैसे मिळवतो तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात उठतो तो खाऊन टाकतो उठतो तो आपल्याला मारतो चिरडतो खून पाडतो पोलीस स्टेशन मध्ये जातो पोलीस दखल घेत नाही पोलिसांना पण हफ्ते पाहिजे तामूक पाहिजे हे लोक खंडणी मागणार लोकांनी बिझनेस करायचे कसे तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात खंडणी मागितली जाते पोलीस स्टेशन मध्ये गेलं पोलीस रेकॉर्ड करत नाही आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे सगळ्यांची डोके ठिकाणावर आणण्याची गरज आहे असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे प्रत्येकाने आणि लढायला शिकायला पाहिजे घरात नका बसू काय उखाडणार आहे ती माणसं काल ते धनंजय मुंडे म्हणतायत की माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन शिकवा मी तुम्हाला ओपन चॅलेंज नेते मला जो धडा शिकवायचा शिकवा जो जे करायचंय करा असेल मत बघू आपण सगळ्यांविरुद्ध लढायची ताकद ठेवते मी